स्वदेशी जागरण मंच आणि स्वावलंबी भारत अभियान यांचे मार्फत Pachora शहरात आज विदेशी तसेच ऑनलाईन वस्तूंना विरोध व स्वदेशी वस्तूंना प्रोत्साहन अभियान राबविण्यात आले. यावेळी स्वदेशी जागरण मंचचे जळगाव जिल्हा सहसंयोजक गिरीश बर्वे यांचे नेतृत्वाखाली Pachora प्रांताधिकारी यांना आज दिनांक 26 ऑगस्ट 2025 रोजी दुपारी 12 वाजता निवेदन देण्यात आले. प्रारंभी छत्रपती शिवाजी महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व महात्मा फुले यांचे प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यात आले. या प्रसंगी स्वदेशी जागरण मंचाचे जिल्हा सहसंयोजक गिरीश बर्वे, तालुका सहसंयोजक प्रवेश जैन, संदीप सराफ, संपर्क प्रमुख भावेश पटेल, संदीप काडकर, तालुका संघचालक दिनेश अग्रवाल, तालुका जागरण प्रमुख राजूभाऊ बाडतकर, भाजप ज्येष्ठ नेते सदाशिव आबा पाटील, Pachora शहर प्रमुख दीपक माने, संदीप जैन, बंटीभाऊ महाजन, गजूभाऊ पाटील, अतुल पाटील व अनेक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ब्रिटिश भारत छोड़ के चले जाओ, त्या पद्धतीतच ऑनलाईन व्यवसाय करणाऱ्या फ्लिपकार्ट, ॲमेझॉन ह्या ज्या विदेशी कंपन्या आहेत की त्या भारतात आपले पाय पसरतात आणि छोटे छोटे व्यापारी जे त्यामुळे त्यांचा व्यवसाय संपतो आहे, अशा सगळ्यांना वाचवण्यासाठी स्वदेशी जागरण मंचातर्फे प्रत्येक प्रांताधिकारी, जिल्हाधिकारी यांना 8 ऑगस्टपासून निवेदन देण्यात येत आहे व ऑनलाईन व्यवसाय बंद करण्यात यावा व स्वदेशी व्यवसायांना प्रोत्साहन देण्यासाठी प्रयत्न करावे या संदर्भात पूर्ण देशभर निवेदन देण्यात येत आहे. त्याचा एक प्रयत्न म्हणून आजच्या दिवशी Pachora शाखेतर्फे माननीय प्रांताधिकारी भूषण आहिरे यांना आज निवेदन देण्यात आले.
या सध्या आपल्या भारतीय अर्थव्यवस्थेवरती ऑनलाईन खरेदीमुळे फारच अर्थव्यवस्थेवरती आणि छोट्या छोट्या उद्योग व्यापारीवरती फारच त्याचं संकट आलेले आहे. तरी या भारता देवगिरी प्रांतातर्फे स्वदेशी जागरण मंडळातर्फे तर हे आपण छोटछोटे व्यापाऱ्यांना यांचं आर्थिक नुकसान होऊ नये यासाठी आपण जो काही उपक्रम हातात घेतलेला आहे की ऑनलाईन खरेदी करायचं नाही. आपल्या गावातील छोटछोटे व्यापारी आहेत, भाजीवाले आहेत, किराणा दुकानवाले आहेत, व्यावसायिक आहेत, जे काही व्यापारी आहेत त्यांच्याकडनं आपण खरेदी करायचं आणि मेड इन इंडिया स्वदेशीवरती आपण भर देऊन आपल्या भारताची अर्थव्यवस्था बळकट करायची आहे. तरी इतर सर्वांना आग्रहाची विनंती आहे की आपण कोणतेही ऑनलाईन खरेदी न करता आपल्या स्थानिक व्यापारी संघटनेकडनं किंवा व्यापाऱ्यांकडनं खरेदी करायचं आणि मेड इन इंडिया स्वदेशीवरती भर देऊन आपल्या देशाची आर्थिक व्यवस्था आपल्याला चांगल्या प्रकाराची प्रगत करायची. तर सर्वांनी स्वदेशी जागरण मंडळातर्फे आवाहन करतो की सर्वांनी स्वदेशीवरती जास्त भर द्यायचा आहे.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.